चिंचविहिरे मार्गावर ओव्हरलोड डंपरमुळे नागरिकांचा जीव धोक्यात. ओव्हरलोड डंपरमधून उडालेल्या दगडाने ग्रामस्थ जखमी. आक्रमक ग्रामस्थांचा आंदोलनाचा इशारा. नगर मनमाड महामार्गाच्या सुरू असलेल्या कामासाठी मोठ्या प्रमाणावर ये जा करणारे डंपर चिंचविहिरे मार्गाने ओव्हरलोड वाहतूक करत असल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला आहे. या ओव्हरलोड डंपरमधून मुरमाचे दगड सातत्याने रस्त्यावर पडत असून यामुळे यापूर्वीही अनेक प्रवासी व ग्रामस्थ जखमी झाल्याच्या घटना घडल्या आहेत. आज सकाळीही ओव्हरलोड डंपरमधून उडालेला दगड एका ग्रामस्थांच्या अंगावर लागून तो किरकोळ जखमी झाला. या घटनेनंतर परिसरात संतापाची लाट उसळली. संतप्त ग्रामस्थांनी एकत्र येत ओव्हरलोड डंपरची वाहतूक तात्काळ बंद करण्याची मागणी केली. अन्यथा भविष्यात मोठे अपघात होण्याची शक्यता असल्याचा इशाराही त्यांनी दिला. दरम्यान संबंधित ठेकेदार कंपनीने या गंभीर बाबीकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. त्यामुळे ग्रामस्थ अधिक आक्रमक होत ओव्हरलोड डंपर अडवून धरले. घटनास्थळी तलाठी, सर्कल अधिकारी तसेच आरटीओ अधिकाऱ्यांना पाचारण करून ओव्हरलोड वाहनांची तात्काळ तपासणी व कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. चिंचविहिरे गावातून सुरू असलेली ही वाहतूक करताना योग्य ती खबरदारी घ्यावी. कोणत्याही ग्रामस्थांना किंवा प्रवाशांना दुखापत होणार नाही याची संबंधित कंपनीने दखल घ्यावी. अन्यथा येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन छेडले जाईल असा स्पष्ट इशारा चिंचविहिरे ग्रामस्थांनी दिला आहे. एस आर ट्वेंटी फोर न्यूजकरिता रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.
आज या ठिकाणी चिंचविहिरे गावामध्ये अ, भारत कंस्ट्रक्शन कंपनीचे जे अ, रोडचे काम घेतलेलं आहे, नगरमानमाड रोडचे, त्या कामासाठी जे डंपर आहे ते अतिशय ओव्हरलोड जातात आणि त्याच्यामधून खडी सांडते, त्यामुळे वेळोवेळी ॲक्सिडेंट होऊन बरेच आमच्या ग- गावकरी जखमी झाले आहेत. तरी आम्ही यांना वेळोवेळी सांगितलेलं आहे की तुम्ही अ, हे जे डंपर आहे ते प्रमाणामध्ये भरा, पण ते काही आमचं ऐकत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही त्यांच्या गाड्या थांबवलेल्या आहे आणि इथून पुढं आता आम्ही यांना प्रशासनाला पण बोलवलं, तिथं त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं आहे की इथून पुढं असं होणार नाही आणि झालं तर आम्ही यांच्या सर्व गाड्या इथं खाली करून घेणार. प्रशासनाने प्रशासनाने कारवाई अशी केली, प्रशासनाने सांगितलं आम्ही आता पंचनामा करायला गाड्या तहसीलला घेऊन जाऊ राहिले आणि त्याप्रमाणे प्रशासनाने आता गा- गाड्या तहसीलला चालवलेल्या आहेत.